डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हॅलो, या निवेदनाचा स्वीकार करून हे निवेदन आपण राष्ट्रपतींपर्यंत, पंतप्रधानांपर्यंत पोहोचवावं अशी आमची सर्व समस्त नागपाडावासियांच्या जे बुद्ध बौद्ध बांधव आहेत, भगिनी आहेत, त्यांच्या वतीने आपणास नम्र विनंती आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. महाबोधी महाविहार आमच्या हक्काचं, महाबोधी महाविहार आमच्या हक्काचं.
अ, खरं म्हणजे बुद्धगयेमध्ये जे महाबोधी विहार आहे ते महाबोधी विहार बौद्ध धम्मगुरूंच्या ताब्यात असावं, त्यांच्या देखरेखीखाली असावं अशी अनेक संस्था मंडळांची मागणी आहे. आपण जिथे उभे आहोत तिथे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आमच्या क्रांतिकारी भूमीमधले भारतीय बौद्ध महासभेचे लोक आहेत, बहुजन पंचायत समितीचे लोक आहेत, वंचित आघाडीचे लोक आहेत, आठवले साहेबांच्या रिपब्लिकन पक्षाचे लोक आहेत. आणि खरं म्हणजे ही क्रांतीभूमी आहे की जिथे दलित पॅन्थर रिपब्लिकन पक्षाचा उदय झाला. बाबासाहेब आंबेडकरांचं स्वागत बॅरिस्टर झाल्यानंतर पहिल्यांदा या भूमीमध्ये केलं गेलेलं आहे. आणि या सर्व क्रांतिकारक बंधू भगिनींच्या वतीनं हा अत्यंत न्याय मागणीचा लढा या ठिकाणी आज सगळ्यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे, सगळ्या संस्था मंडळांच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये सुरू आहे. पहिल्यांदा एवढं वातावरण या ठिकाणी जरी थोडंसं कडवट असलं, कडक असलं तरीसुद्धा पोलीस स्टेशनच्या सिनियर मंडळींनी या ठिकाणी येऊन या आंदोलनकर्त्यांचा आदर व्यक्त केला आणि निवेदन या ठिकाणी स्वीकारलेलं आहे. खरं म्हणजे आमची मागणी एवढीच आहे की मुस्लिमांच्या मस्जिदीमध्ये जसं मुस्लिमांचं शिष्टमंडळ असतं, मॅनेजमेंट असतं, हिंदूंच्या हिंदूंच्या मंदिरांमध्ये हिंदूंचं मॅनेजमेंट असतं आणि मग बौद्ध समाजाचं नेतृत्व आमच्या प्राणप्रिय अशा बुद्ध धम्माच्या ऊर्जास्थानाच्या बुद्धगयेमध्ये का नसावं अशी आमच्या सगळ्या देशवासियांची, बुद्धप्रेमी लोकांची मागणी आहे. आणि म्हणून या अत्यंत योग्य मागणीसाठी सगळ्या देशभर जगामध्ये या बुद्धभूमीच्या मुक्तीसाठी हा फार मोठा आंदोलनाचा भाग सुरू झालेला आहे. आणि मगाशी मी सांगितल्याप्रमाणे ही जी भूमी आहे ही क्रांतिकारक लोकांची भूमी आहे. ललित पॅन्थर सारखी अत्यंत जहाल आणि न्याय हक्कासाठी लढणारी चळवळ या ठिकाणाहून सुरू झालेली आहे. आणि या सगळ्या चळवळीमधून वावरलेले या सगळ्या संस्था मंडळांचे कार्यकर्ते आज या ठिकाणी हे आंदोलन अत्यंत शांतताने, अत्यंत अहिंसक मार्गाने सुरू करत आहेत. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा प्रशासनाकडे एवढीच मागणी करतो की जसं हिंदू मुस्लिमांना तुम्ही न्याय दिलेला आहे तसंच आमच्या बौद्ध धर्मगुरूंना देखील न्याय द्या आणि आमची बुद्धभूमी मुक्त करा. एवढं एवढी अपेक्षा करून थांबतो. धन्यवाद. जय.
सर्वात प्रथम सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत. आज आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला मानला जाणारा नागपाडा विभाग, सिद्धार्थनगर, बागडी रोड आणि दलित पॅन्थरची जन्मभूमी, आज या ठिकाणी आम्ही सर्व एकत्र एक समाज बांधव म्हणून एकत्र झालेलो आहोत. आणि गेले अनेक दिवस झाले की महाबोधी महाविहार हे आंदोलन देशभरामध्ये पेटले, परंतु शोकांता शोकांतिका एवढी होती की अजूनपर्यंत नागपाडा विभागाने याची दखल घेतली नव्हती. परंतु आज काल दोन चार लोकांमध्ये आम्ही एक मीटिंग कॉल केली. अशोक आमटेकर साहेब होते, साळवे साहेब होते, शांतू डोळस साहेब होते आणि एक मीटिंग कॉल केल्यानंतर एका रात्रीमध्ये आज समाज एकत्र आला आणि या ठिकाणी असं म्हणजे एक आंदोलन छेडण्यात आलं की महाबोधी महाविहार हे आमच्या हक्काचं आहे, हे कोणाच्या बापाचं नाही. यांच्या मस्जिदीमध्ये आमचा कुठला बौद्ध नाही आहे, यांच्या मंदिरामध्ये कोणता आमचा बौद्ध नाही आहे, यांच्या मंदिरात आमचा बौद्ध यांना परवडत नाही, मग आमच्या मंदिरामध्ये यांचे का पाहिजेत, आमच्या बुद्धविहारामध्ये यांचे का पाहिजेत? हा निषेध आम्ही करतोय. निषेधचा विषय एवढाच आहे की एकोणीसशे एकोणपन्नास हा कायदा जो आहे तो रद्द झाला पाहिजे आणि त्यामुळं हा नागपाडा समाजातील, कामाठीपुरा समाजातील आणि मुंबई शहरातील प्रत्येकजण इथे आंदोलन केलं आणि त्याचा निषेध करतोय, म्हणून आपण एकत्र झालोय. जय भीम, जय महाराष्ट्र.
आपण आरपीआय गटातर्फे आहे. आठवले साहेबांशी काय बोलणं झालं आणि पुढे
आठवले साहेब आठवले साहेबांनी आम्हाला पूर्णपणे आदेश दिलेला आहे की महाबोधी महाविहार आंदोलनासाठी समाज संपूर्ण एकत्र आला पाहिजे, पक्ष तुम्ही बाजूला ठेवा, समाज म्हणून आपण एकत्र आलो पाहिजे. हे आठवले साहेबांनी आम्हाला पर्सनली आदेश दिले, म्हणून आज आम्ही एकत्र आलोय.
नक्कीच, कारण की आताच आमच्या शांती डोळस आणि आमच्या विभागाचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे दिवार साहेब यांनी सांगितलं की आमची जी भूमी आहे या भूमीमध्ये म्हणजे रक्त सहसत जे रक्त आहे, म्हणजे दलित पॅन्थरची जी स्थापना झाली, म्हणजे ते आमचे मामाच लागतात, दलित पॅन्थर या ठिकाणी निर्माण झाली आणि ज्या ज्या वेळेस आंदोलनात्मक ज्या भूमिका घेण्यात आल्या त्यासाठी सिद्धार्थनगर हे महत्त्वाचा बालेकिल्ला या भूमीतून मोठमोठे आंदोलन झाली. ज्यावेळेस मला वाटतं मागे आंबेडकर भवन सुद्धा पाडण्यात आलं, त्यावेळेस त्या सिद्धार्थनगरने मोठा स्टँड घेतला, त्यानंतर पूर्ण मुंबईमध्ये हा मेसेज गेला. या बऱ्याचशा गोष्टी आम्ही या सिद्धार्थनगरमधून आणि पुढची जी चळवळ तुम्ही जसा जो प्रश्न विचारला, पुढची चळवळ नक्कीच आम्ही या सिद्धार्थनगरमधून मोठी कशी होईल आणि हा जो मेसेज आहे महाराष्ट्र शासन आणि बिहारचं जे प्रशासन आहे यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचवलं गेलं पाहिजे. कारण की भारतीय जनता पक्षाचं जे सरकार प्रत्येक राज्यामध्ये, देशा देशभरामध्ये आहे, त्या सरकारला आम्ही नम्रतेची विनंती करणार की आमचं विहार आमच्या हक्काचं आहे. आम्हाला कोणाला कोणत्या जाती धर्माशी द्वेष नाही आहे. भगवान बुद्धांचा जो धम्माचा मार्ग आहे, मध्यम मार्ग आम्ही स्वीकारलेला आहे. मध्यम मार्गाने तुम्ही आमचं जे विहार आहे ते आम्हाला सुपूर्द करा. धन्यवाद.
सर्वांना स- जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय संविधान. महत्त्वाचा विषय आज आज साहेबांनी जे आपले विचार मांडले त्या विचाराला अभिप्रेत म्हणून आम्ही तेच म्हणतोय की महाबोधी बुद्धविहार, जे बुद्धगया बिहार येथे जे तथागत विश्ववंदनीय तथागत गौतम बुद्ध यांनी जे संबोधी प्राप्त केली त्या विहाराला, ते आमचं दैवत आहे, ते आमचं कर्मभूमी आहे, ते आमची जन्मभूमी आहे. आणि अशा या अविलक्षणीय अशा बुद्धगयाला, बुद्धविहाराला काही मनुवादी लोक येऊन काबीज करतायत. आम्ही त्यांना काय म्हणायचं? आम्ही त्यांना समाजकंटक म्हणायचं की अभारतीय म्हणायचं की आर्य म्हणायचं?